माजी महापौर vivek kamblhe यांना आदरांजली वाहण्यासाठी मिरजेत डिसेंबर बावीस रोजी शोकसभा केंद्रीय मंत्री रामदास आठवले यांच्या सहित सर्वपक्षीय नेत्यांची उपस्थिती. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे महाराष्ट्र प्रदेश उपाध्यक्ष तथा सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचे माजी महापौर कालकथित विवेकरावजी आप्पा कांबळे यांचं नुकतंच निधन झाले. त्यांच्या स्मृतीस आदरांजली वाहण्यासाठी बावीस डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी मिरजेतील बालगंधर्व नाट्य मंदिर येथे सकाळी अकरा वाजता शोकसभेचे आयोजन करण्यात आले आहे. या शोकसभेस रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि केंद्रीय सामाजिक न्याय आणि सबलीकरण राज्यमंत्री रामदासजी आठवले यांच्या सहित सर्वपक्षीय नेते आणि विविध क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत, अशी माहिती माजी स्थायी समिती सभापती जगन्नाथ ठोकळे यांनी दिली. या शोकसभेस कामगारमंत्री डॉक्टर सुरेश खाडे, खासदार संजय काका पाटील, आर पी आयचे प्रदेश अध्यक्ष राजाभाऊ सर्वदे, डेमोक्रॅटिक पार्टी ऑफ इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष पसुकुमार कांबळे, काँग्रेसचे प्रदेशाउपाध्यक्ष विशाल पाटील, उद्योजक सी आर सांगलीकर, भाजपाचे नेते शेखर इनामदार, भाजपा नेते मोहन वनखंडे, काँग्रेस जिल्हाध्यक्ष पृथ्वीराज पाटील, भाजपा नेते पृथ्वीराज पवार, सुनील सर्वगोड, विनोद निकाळजे, परशुराम वाडेकर, अशोक बापू गायकवाड, उत्तम कांबळे यांचा सहित सर्वपक्षीय नेते आणि सर्व क्षेत्रातील मान्यवर उपस्थित राहणार आहेत.
आदरणीय विवेक कांबळे साहेब यांचं पंधरा रोजी दुःखद निधन झालं. दुःखद निधनानंतर. निश्चितपणे प्रत्येक वाड्या वस्तीवरती आधुनिक संचार कधी नागरिक त्या पद्धतीनं आता आमचं सगळं करून काय निश्चितपणे प्रत्येक वाड्या वस्तीवरती आधुनिक संचार कधी नागरिक त्या पद्धतीनं
मिरजमधील महात्मा फुले चौकात कालकथित विवेक कांबळे यांचा पुतळा बसविण्यात यावा. तसेच मिरज कृष्णा घाट रस्त्यावर रेल्वेच्या वर झालेल्या नवीन उड्डाणपुलास विवेक कांबळे यांचे नाव देण्यात यावे अशी मागणी केंद्रीय मंत्री रामदास आठवले आणि पालकमंत्री सुरेश खाडे यांच्याकडे करण्यात येणार आहे, अशी माहिती
आता आमचं सगळं करून निश्चितपणे यातून काय होईल आणि त्याच्यातून कोणते गुण तयार होईल, आम्हाला जे तयार होतील त्यांच्या.
करायसाठी सगळं गुण अंगीकारावं लागतं.
रिपब्लिकन पक्षाचे पश्चिम महाराष्ट्र संघटन सचिव जगन्नाथदादा ठोकळे यांनी दिली.
सगळं साम, दाम, दंड, सगळं सहनशीलता सगळं माझ्याकडे असायला पाहिजे. अशा पद्धत चाललाय प्रयत्न.
यावेळी जिल्हाध्यक्ष राजेंद्रजी खरात, जिल्हा कार्याध्यक्ष संजयजी कांबळे, शहर जिल्हाध्यक्ष पोपटभाऊ कांबळे, मिरज तालुकाध्यक्ष अरविंद कांबळे, अरुण आठवले, नाना वाघमारे, प्रवीण धेंडे, मिलिंद मेटकरी, राम ससाणे, नवनीत लोंढे, विशाल वाघमारे, डॉक्टर रविकुमार गवई, संजय कांबळे पाटील, नितेश वाघमारे, प्रभाकर नाईक, विशाल तिरमारे, बाळासाहेब झेंडे, दिनकर धेंडे, सुमित कांबळे, विशाल काटे, दिनेश चव्हाण, सो.
आता नवीन पिढी आहे, करा, आपण विरोध करा त्या माणसाला, सुट्ट्या माणसाला असं काय पक्षाची बळकट कसं आम्ही कुणालाही घ्यायला तयार आहे, परंतु पक्ष बळकट झाले, पक्षात येऊन फूट पडला विवेक कांबळे गेला आणि विवेक कांबळे गेला तर कोणी बी यायचं माणसं पुढं असं होणार नाही आणि त्याची दक्षता आम्ही.
कल्पना गवई, रमेश गवई, गोट्या कांबळे हे उपस्थित होते.